नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फायनली दहावीच्या रिझल्टची तारीख डिक्लेअर झालेली आहे. उद्या सोमवार सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता आपला रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे व शरद गोसावी सर, राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, यांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहे का उद्या दुपारी आपला रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होणार आहे. ऑफिशियली वेबसाईटवर सुद्धा आपण चेक करणार आहोत कशा पद्धतीने सर्क्युलर आलेला आहे आणि काय वेबसाईट असतील हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही आपण आलो आहोत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी S S C examination March result दोन हजार चोवीस अशा पद्धतीचं डिस्प्ले तुम्हाला दिसणार आहे आणि त्यातच एक सर्क्युलर सुद्धा आलेला आहे. सर्क्युलर अशा पद्धतीने आलं आहे की इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत हे सर्क्युलर सुद्धा आपण या ठिकाणी वाचणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सर्क्युलर आहे. तर या ठिकाणी सर्क्युलर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दुपारी एक वाजता दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अशा पद्धतीची सूचना आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा देण्यात आलेली आहे. म्हणजेच की उद्या शंभर टक्के आपला निकाल जो आहे तो डिक्लेअर होणार आहे. ज्या वेबसाईट आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्या तुम्ही दुपारी एक वाजता तुमचा रिझल्ट चेक करू शकता. तुमचा रिझल्ट काय लागेल किंवा किती पर्सेंटेज मिळतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.